त्र्यंबकेश्वरमध्ये साधू संतांवर गुंडगिरी, नागरिकांत संताप. त्र्यंबकेश्वर येथे दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरामध्ये साधू संतांच्या जागेत उभारलेल्या गाळ्यांवर काही समाजकंटकांनी दादागिरी करून साधूंना धमकावत खंडणी वसूल केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिमांशू सोनवणे, गौरव सोनवणे, नारायण सोनवणे व करण गांगुर्डे या व्यक्तींनी मंदिर परिसरामध्ये येऊन साधूंना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. तुमचे गाळे जेसीबीने तोडून टाकू, तुमच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करेन, ही जागा माझी आहे, सर्व पोलीस माझ्या खिशात आहे, आमदार खासदार माझ्या सोबत बसतात, अशा प्रकारे दमबाजी करून गाळधारकांकडून प्रत्येकी एक हजार रुपये वसूल करण्यात आले. या प्रकारामुळे साधू संतांचा व नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर मानसिक छळ झाला असून पोलिसांनी मात्र किरकोळ चॅप्टर केस दाखल केले. त्यामुळे स्थानिक नागरिक संतप्त असून साधू संतांबद्दल अशा प्रकारची भाषा सहन केली जाणार नाही असा इशारा देण्यात आलाय. याच जागेवर काही वर्षापूर्वी पालघर हत्याकांडातील साधूंच्या समाधीभूमी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर हा वाद अधिक गंभीर मानला जात आहे. पालघरमध्ये साधूंचा निर्घृण खून झाला, आता त्याच जागेवर पुन्हा खंडणीसाठी त्रास दिला जात आहे अशी स्थानिकांची भावना आहे. जुना आखाडा व इतर संत समाजांचे प्रतिनिधी यांनी या प्रकरणी लवकरच मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच कुंभमेळ्यापूर्वी त्र्यंबकेश्वर गुंडगिरी मुक्त झाले पाहिजे, अन्यथा कुंभमेळ्याला बहिष्कार घालावा लागेल असा ठराव करून शासनाला पाठवण्याची तयारी करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर वासियांचे स्पष्ट मत आहे की संतभूमीवरील अशा दादागिरीला सरकारनं आळा घालावा, अन्यथा कुंभनगरीवर बहिष्कार अटळ ठरेल. याबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार अजय गिरी गोसावी, जुना पंचायत दशनाम गोसावी आखाडा त्र्यंबकेश्वर यांनी केली आहे.